नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो 3:30 झालेत संध्याकाळचे आणि आपण आलोय फिशिंगसाठी एका भन्नाट स्पॉटला, एका नवीन स्पॉटला. तर लांब आलोय, पहिल्यांदाच आलोय इकडे. तर पहिल्यांदाच चाललोय या स्पॉटला. बघूया आता काय रिपोर्ट बिपोर्ट आहे, कसो आहे तो. आणि फुल उशिरापर्यंत गरवायचा, फुल उशिरापर्यंत गरवूचा आहे. मस्त वाटा रे, होय ना? गारगार वाटला, गारगार. जंगल बघा कसला भारी वाटता, अमेझॉनच्या जंगलात आलेला वाटला मस्तपैकी. भावेश लागते ना मासं? ऐत्याच पुढं. तो आजोबावरती सांगत होतो तुका घळा ना, तरी पण ऐकत नाही. हा बोटीत ना जाऊचा आपल्याक, बोटीत ना जाऊचा आपल्याक. चला आधी लोटू कवी बोट. तर इकडे पुढे जाऊया, स्पॉट बघूया आधी गरवायला चांगला. आज काय नाही काय काढणार. मस्त स्ट्रक्चर आहे मित्रांनो, इकडे गरवतात पण चौघजण कोण नाही कोण. तर आता कॅम्पिंग का पण मस्त आहे, इथं पाणी मारीत भरती झाल्यावर उन्हाळ्यात ना चांगला. तर इकडे मंडळी जामच आहे आणि एवढ्या मंडळीची आमका सवय पण नाही. काय भावेश? पण जिकडे मंडळी जास्त तिकडे मासो जास्त की कमी भावेश? ये जिकडे मंडळी जास्त तिकडे मासो कमी की जास्त?
तिकडेच कमी आहे म्हणजे
तिकडेच कमी आहे. सेटअप जोडूचा काम चालू आहे यांचा. तिकडे पण मंडळी गरवते अजूनही बघा, बरीच मंडळी अख्खी किनारीने तिकडपर्यंत मंडळीच मंडळी आहे. तर बघूया आता इकडे मारून, सध्या तरी बेट मारूया. या दोघांनी सुरुवात केला नाही या भर उन्हातच, आणि भावेश या कोणतं टुकटुक पण करताय. भावेश उचलीत की नाही?
आता बघतोय
हा
सोडता रे,
सोडता हे नाही त्याच्यात, काय दम नाही त्याच्यात, सोडता.
दम नाही त्याच्यात.
खाऊ की नको, खाऊ की नको करता बांगडो. हो गंप्या इकडे गरवताय. बारक्या ऊन मरणाचा ना, ऊन कमी होता केव्हा आता बघू खावा आधी. चला तर मित्रांनो सेटअप लावलाय मी पण, मारतो मी पण.
निवाळलो की काय बांगडो?
चला
नाही
पहिलाच बेट मारलं हो, बघूया आता मासो केव्हा लागता.
आधीच मार करताना आला नाही.
ऊन खूप आहे, ऊन खूप आहे, ऊन खूप आहे.
काय
ढोमा लागला जो भावेशाक. आणि इकडे बघूया, पहिलाच ढोमा काढला ना भावेशाना.
मालिका लांब आहे.
बघा, चला ढोमा तरी लागता वाटता.
टाकलंय झोपटवून, चला.
ठेवून दे जिवंत त्या मोठ्या तलावात. भावेशान ओपनिंग केला ना आज. आता गंप्याची आणि माझी ओपनिंग कधी होता बघूया. काहीतरी लागलंय, पण ओढ ढोमासारखीच होती. ढोमा ढोमा ढोमाच निघाला मित्रांनो. आपण भावेशने काढला तेवढाच आहे. राहू दे राहू दे. तर इकडे पण येऊन ढोमाच लागतात काय कळत नाही. ढोमाचा सीझन आहे मला वाटतं सध्या. तर जाऊ दे, चला. पहिला मासा तरी लागला, ढोमा तर ढोमा पण लागला. पाणी डीप आहे मला वाटतं इकडे. दुसरा मासा लागला, ढोमाच असेल. ढोमा ढोमा ढोमाच आहे मित्रांनो इकडं पण. जाशाल तिकडे ढोमा माका वाटता. दुसरो मासो लागलो माका ढोमाच. हे बघ भावेशाक तिकडे मासो लागलो. हा लागलो आणि काढता त्याच्या मनान माका वाटता काय हा कळत नाही. ढोमा एक एवढा ढोमा स्लो काढता आरामात आरामात काय कळत, जरा मोठा तरी असत. आता आणल्यावरच बघूया काय विषय आहे तो. लय लांब गेलो तिकडं. काय जो काढलंस लाईन गुटाळले माझी. अरे बाबा मोठो पिसा कसलो तरी. अरे बाबा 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 काय या ए काय आण बघूया, सरळ आण सरळ. या बबन्यान घोळ काढला ना काय माहित नाही, घोळा वाटता रे.
अरे मरणाचा पळता,
बघूया बघूया तरी काय जालिमच काढलंस,
मरणाचा पळता.
मस्तच पीस काढलं रे. ढोमा मोठा ढो बघा, हो बघा हो मेल्या घोळा माका वाटता की ढोमा पण येता असला मोठा, पण हो घोळा की ढोमा काय कळत नाही आता.
अरे पळता बे बाबा बेकार हालत केला.
पण घोळा वाटता मित्रांनो, माका तरी वाटता घोळा ह्यो, पण असा ढोमा पण येता याक वेगळ्या प्रकारचा. आता काय आता माका माहित नाही, त्यानंतर कन्फर्म करून सांगते तुमका की
अरे हवा टाईट केला.
जालिम लागलो भविष्यात काहीतरी वडता की
होय म्हणून मारणार त्याला तर आणि बंद केलं नव्हतं.
वडीत. तर इकडे गेम चालू हा.
बाबा राहिले ना रे, म्हणून फार नाही मारलं.
भावेशाचो एक मोठो मासो आता लाईन तोडून गेलो हा, तर आता माझी लाईन कधी तोडता बघतोय. पण समुद्र आता बराच शांत झाला, आता 2-3 दिवस पाऊस पण नाही ना, वातावरण पण पावसाचं नाही, ऊन असतं, त्याच्यामुळे समुद्र थोडा शांत झाला आहे. हवा पण कमी आहे बरीच. ब्ल्यू लाईन गोबरो की काय? होय दाखव इकडं. अहो अरे रे कोणतरी मारत होता रे. ब्ल्यू लाईन गोबरो काढला ना भविष्याना. चल ठेव ब्ल्यू लाईन तर ब्ल्यू लाईन, शाबास.
इसको निकालो भाई साहब.
लागला काहीतरी ढोमाच असत पण की ब्ल्यू लाईन गोबरो आजो.
आपला का?
ढोमा ढोमा हे दुसरं गोबरो आहे,
होय हो
गोबरो आहे, गोबरो
त्याच्यामध्ये देऊ का? पाणी गरम आहे
गोबरो काढलाय गोबरो. काय ठेव पाण्यातच जरा साधारण उंच असेल तर ते जिवंत राहतील, ते ते राहतील.
पासून जाते तिथं मासं लागतं त्या पाय विश्वास आहे, बाकीचं असलो नव्हतो
यांना झापकन उचलला ना अक्षरशः, माहिती आहे हे ना आताच्या गोबऱ्यान.
ये ना. थांब
माझ्या कोत्र वाटता रे. हा बाबा हिला लागला लागला लागला. <laughs> चांगलं पिसा की काय,
कबाट थांब, मग माका दोघांना बघून माझा आता गंभीर आरामात.
एवढं चांगलं नाही हा, कारण हाय काहीतरी.
अडकलेली गरी पकडला ना.
गमत्या खाली उतरला तो.
गंप्याक पण लागलो मित्रांनो मासो, माका पण लागलो हा. पण माझा ढोमा काय कळत नाही.
काम कपड्यात बघून उतरत नाही.
गंप्या तो बघ काय तो, तो बघ कसो काढताय तो बघ.
काय काम केलंय का?
चरचो शाबास गंप्या. गोबरो गोबरो थांब जरा, लाटवर होते गोबरो मागा सरकोत. ओ अरे बाबा बाबा बाबा, गोबरो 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 गोबरो, चांगली साईज हा, चांगली साईज. आणि गंप्यान काढला आणि चरचो हा, मस्तच निघालो.
Big size, big size.
काय हा गंप्यान मस्त एक चरचो काढला ना साधारण. हो बघ बिग साईज मेल्या केवढो काढलंय. हो बघ, हो बघ,
बघ बघ, अरे ह्याच्यापेक्षा ह्या बघ.
दाखव चरचो इकडं. हो बघा गंप्यान बाबा आजचो पहिलो मासो काढला आणि चरचो, एकच नंबर शबास.
बघ ना, भवानी केलंय चर्चाची, चर्चाची भवानी केलंय माझी. नंतर आटायचो रे.
तो तरी किती होय
अर्धा किलो तो होय.
इकडं गोबरं लागतात वाटतं मित्रांनो. दोन गोबरं काढलं इकडनं. गोबऱ्यामध्ये पण प्रकार येतात. हा जरा वेगळा गोबरा आहे तो. माका वाटतं जागा बदलला ना की मासो लागता भावेश.
होय, मी बरोबर आलेलो, माका लागलो असतो अगोदर तू येऊन बसलो.
हा हा.
तुला पण घेतो आता हे बोलतो. भेटा काय मारा
तर गेम चालू आहे मित्रांनो. लूर मारून बघितला जिग प्लेट वगैरे, पण नको, बेट फिशिंगला मासे लागतात तेच काय ते घरी घेऊन जाऊया. लागला जनावर हा काहीतरी भावेशाक. भावेश आरामात काढ, लयच मोठो वाटता. आरामात काढ.
वाट बघ किती वागता हो बघ.
रॉड किती वागता बघ ना. नाही म्हटलं तर 5-1 किलोचं असतच वाटता.
काय मला समजतच नाही एवढं बारको.
एवढं बारको हा.
माकडा धुया नसावं एवढ्यावर इलो असतो एवढ्या
होय बघ काय आता ना.
करतो वाटा बारको.
चरचो चरचो ढोमा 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 दाखव जा.
हो ना बघू जा मग. बरेच उतरान ढोमा काढून दाखवले तुला,
बऱ्याच वेळानं ढोमा लागला मस्त हा बघा.
नाही तर ढोमा नव्हता तसा.
ढोमा नाही लागलेला आता असा.
घे जा घे.
घरी अटकली आहे, अटकलेली घरी असेल ना तरी पण मासा काढतो बाहेर. मासा आला ना तर मासा खातो बेट, घरी बाहेर निघते. लागलो हा, लागलो भाषाक मासो लागलो परत. ढोमा काढता काय कळत नाही वाघाक. शाबास.
पण वडीच येत नाही, फक्त यसाच हा हलचाल नाही.
होय काय बोलतोस मग? येईल येईल हवेत येईल, वडणारच नाही मुळात.
पण हवेत येईल कशी वडी?
अशी ही वड होती. ढोमा असत नाही ब्लू लाईन गोबरो असत.
उठलो मेला इथं येऊन.
सुटलो शा, जाऊ दे, सुटलो मासो जवळ येऊन. आणि माझी घरी आली तर आधी बरा झाला, पण परत अडकली. तर मित्रांनो संध्याकाळ झाली आहे, तर आता तिकडे तिकडे जाऊया परत गरवत. एवढे मासे पकडले साधारण. हे बघा झाबळेत मिक्स मासे आहेत. तर सगळं सामान घेऊया आणि तिकडे जाऊया. चला गंप्या, काय ना काय घे रे. हा बघ काय काय घेतलं मी, भरपूर काय ना काय घेतलं गंप्या. ये हा घेऊन. इकडे गरवणारी मंडळी खूप आहे मित्रांनो, खूप आहे इकडे गरवणारी मंडळी. स्पॉट पण मस्त आहे एक भारी भारी जालिम जालिम स्पॉट आहेत. तर बराच वेळ झालो मित्रांनो मासो नाही लागत. काळोखातनं थोडीशी फिशिंग चालू हा. काय करतस? लाईन ब समोर आहे इकडं, इकडनं मार, इकडनं बंटा, इकडनं मार, इकडं. शबाज गंप्या, 5 किलोचा गोबरा लागलाय, गोबरा. ही 100% येईल आहे गंप्या, येईल आहे, ही हमखास येईल आहे. हो, इलीशिवाय मासोच नाही गंप्या. आरामात काढ गंप्या, अर्धो तास जाऊ देत, दमून दमून काढ. शाबास. हो इलीचो स्पॉट काय कळत नाही. शाबास गंप्या, घेवचीचा पाणी वर आल्यावर घे लगेच वर. हा आली काय, उचलणार पण नाही ती. हो बघा कसलो काढला ना गंप्यान पीस. लागलो भावेशाक मासो लागलो, काळो कतनात लागलो. आता बघूया काय आहे त्याची. हा गोबरो गोबरो तो दाखव बघूया. गोबरो चांगली साईज आहे. तेव्हाच तो येऊक जरा नाटका करत होतो, मोठो मस्तपैकी.
चला तेच काम झालं, चला
का बऱ्याच वेळान गोबरो लागलो बाबा, तिसरो गोबरो आयो.
काम छत्तीसचं झालं असेल. काय करायचं का बस.
तर मित्रांनो फिशिंग थांबवले, काळोख पडलाय आणि तिकडे गेलो होतो ना, मस्त मासे लागले साधारण साधारण. मोठा कॅच नाही झाला. भावेशला एक मोठा मासा लागलेला, बऱ्याच वेळ होता ड्रॅग नेत नेत म्हणतो आणि लाईन तोडून गेला तो बबन्या.
तर मिक्स मासे आहेत रेग्युलर सारखेच. गंप्याने एक चरचो काढला ना, हो बघा, हो गंप्याने एक काढला ना मस्तपैकी. हा भावेशान काय काढला ना तेकाच माहिती आहे. हा बघा कसलो पिसा, मस्त साईज आहे. नाही
मोठ्यातला ढोमा आहे.
दात बघा कसलं, हा बघा दात बघा, तीनच आहेत पण बेकारच आहेत जालिम.
आता दोन काढले मी.
4 ढोमा, हा 3 गोबरे लागले आणि हा एक छोटा गोबरा लागला. अजून एक असेल वाटतं ब्लू लाईन ना, नाही एकच ब्लू लाईन भावेशला लागला मस्तपैकी.
नाही, एकच लागलो माका.
तर मला आज 4 मासे लागले, भावेशला 4 लागले वाटतंय ना, नाही 5, भावेशला 5 लागले.
पाच.
चरचा एक गंप्याने काढला, मी 2 गोबरे काढले, 2 ढोमा काढले, मस्त भेटले मासे पण. तर चला मासे भरा पिशवीत भावेश, भरा. 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 मासे भेटले काय की 10? 1 2 3 4 5 6, हां 10 मासे भेटले आज पण, परवा पण 10च भेटलेले.
एक तो काय गंप्याकडा. बरोबर, चार आहे गंप्याने, एक पाच पाच बरोबर.
म्हणजे माका वाटतं 10 वरच येतो आता आपण. चला 10 मासे भेटले. माका वाटतं इथे निळ्या पिशवीत काय आहे त्याच्यात टाकून दे मासं.
काय त्या.
तर चला मित्रांनो, नवीन स्पॉटला आलेलो, पहिल्यांदाच आलेलो ह्या स्पॉटला, पण पकडले मासे साधारण साधारण. आणि बराच लांब आहे स्पॉट, इथून आता जवळजवळ घरी जायला पण साधारण तासभर पाहिजे, म्हणजे 40 एक किलोमीटर असेलच आपल्या घरापासून हा स्पॉट. तर आता तेवढं जायला पाहिजे. 8 वाजलेत रात्रीचे. तर आता पटापट कल्टी मारूया, हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.